तुम्ही सर्वजण कधी ना कधी जिमला गेला असाल. तुम्हाला जिथे लक्षात आले असेल की तिथे एक मोठा टायर ठेवलेला असतो, जवळच एक हातोडा देखील ठेवलेला असतो. या हातोड्याने टायरवर मारून लोक त्याची ताकद तपासत असतात आणि वाढवत असतात. व्हायरल व्हिडिओमध्ये एक तरुणी हातोडीने टायरवर मारण्याचा प्रयत्न करताना दिसते, पण ती अश अयशस्वी होते. त्याचवेळी एक आजी न थकता सतत अनेक वेळा हातोडीने टायरवर मारताना दिसतात. व्हिडिओ पाहून असं वाटतं की जणू काही आजींनी ही कृती आधी केली आणि तिथे उभ्या असलेल्या तरुणीने तिला ते करताना पाहिलं. यानंतर जेव्हा ती तिथून निघून गेली तेव्हा तरुणीने देखील असेच करण्याचा प्रयत्न केला, पण ती अयशस्वी झालेली आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. आतापर्यंत पाच लाखाहून अधिक लोकांनी हा व्हिडिओ पाहिला गेलेला आहे. काही युजरांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आजी घरकाम करून प्रो बनलेले आहेत, तर दुसऱ्या युजरने लिहिलेले आहे की काकूंनी तर हादरूनच टाकले. टायर देखील रडत असेल की आज मी कोणाच्या तावडीत सापडलो आहे.